वाजले मग थर्टी नाईन.
कसलं भारी दिसतोय रे तू ह्याच्यामध्ये.
भारीच दिसतो यार.
एवढं नाही, मग अशी गोप्रो मध्ये पहिला स्टार्टिंगचा दिसतो आणि बॅक कॅम नाही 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 हा बॅक कॅमेरा, बॅक कॅमेऱ्याने लुक चेंज होतो, फिल्टर लागतो.
गॉगल घातलाय, गॉगल.
सो
तू ऍक्सेप्ट कर, मी भारी दिसतो, बाकी काय.
काय नाही, भारी बिरी. Morning guys, welcome back to our channel vloggeranita. तर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही निघालोय नवीन प्रवासाला, नवीन जर्नी, नवीन भटकंतीच्या दिशेने. तर आज आपण कुठे चाललोय?
malshej ghat.
येस, आज आम्ही चाललोय malshej ghat. पाऊस आणि malshej ghat is must. So आम्ही चाललोय, ॲक्च्युली आम्ही बऱ्याच वर्षानंतर चाललोय, सो खूप एक्सायटेड आहोत आम्ही.
आणि आपण चाललो आहोत नव्या नवीन रूटने.
हा महत्वाचं म्हण
तर तो कल्याण मुरबाडचा रोड अवॉइड करून एक नव्या रूटने जाणार आहोत. तर तुम्हा सर्वांना कळेल त्या रोडची कंडिशन कशी आहे, काय आहे, तुम्ही तिकडे जाऊ शकता की नाही.
ॲक्च्युली हा, तर आम्ही ट्राय करणार आहोत मॅक्झिमम तुम्हाला रस्ता आम्ही दाखवू, because आम्ही नवीन रूटने चाललेलो आहोत, तर तो रस्ता आम्ही कव्हर करू, जेणेकरून तुम्ही कोणी व्हिजिट करणार असेल किंवा तुम्ही जाणार असेल तर तुम्हाला देखील ते इझी पडेल.
राईट.
सो त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला व्लॉगमध्ये कनेक्टेड राहायचं आहे. सो स्टे ट्यून आणि कनेक्टेड राहा, पूर्ण vlog बघत राहा. असं दोन हात नाही करू शकत, माझा हात मोबाईल पकडला ना दोन्ही हाताने. तू कर, मी करते ते.
कसं
Stay connected guys. Guys traffic बघा केवढा आहे. मॅपवरती पण पूर्णपणे रेड दाखवतो, तुम्हाला दिसत असेल. आणि या ट्रॅफिकमुळे लिटरली कंटाळा आला.
अडकलंय. तर गाईज, जर तुम्ही जर या रोडने येत असाल तर तुम्ही संडेला या, बाकीच्या दिवस त्या दिवशी ट्रक वगैरे
अजून काय बोलू,
चाललंय. आता आमचे हाल म्हणजे पायाचे लागलेत पूर्ण प्रकारे.
अजून काय, कशी ऍक्टिंग करतो
रोड तर चांगला आहे, रोड चांगला आहे, no doubt about that. Road खूप चांगला आहे, फक्त हे ट्रकने आई घातली आहे.
हे तू मला बोलण्यासाठी सांगतोयस की तू बोलतोयस? तुम्हाला बोलणार आता सांग, मला वाटलं तू असं बोलतोयस की असं बोल ऑडियन्सला.
मी आपल्या ऑडियन्सला सांगतोय, म्हणजे व्हिडिओ काढते मला दिसतंय त्याच्यामुळे बोलतोय.
दिसतंय का तुला?
हो,
मला वाटलं तुझं गाडीवरती इथे लक्ष आहे, तुझं माझ्याकडे लक्ष आहे.
मी दहाच्या स्पीड मध्ये कुठे लक्ष देणार?
आणि ट्रॅफिक असल्यामुळे काय स्पीड असणार?
दहाचा पण स्पीड नाही.
असं का तिथून जात आहे पब्लिक आणि ही का थांबले?
काय माहिती, मला नाही जायचं तिकडनं. I don't like माझ्या गाडीला तिकडनं मला कच्च्या रोडने घेऊन जायला नाही आवडणार. मेहनतीची गाडी आहे. <laughs>
हप्ते चालू आहे गाडीचे.
असू दे, असं मी भरतोय हप्ते, मी
हो,
मी हप्ते भरतोय.
मैंने कुछ बोला तो अभी विवाद हो जाएगा, इसलिए मैं कुछ बोलती नहीं हूँ.
ठीक आहे.
काय
माझी गाडी
जी आता मगाशी थोडा वेळ पूर्वी बंद झाली होती, मध्येच भर ट्रॅफिक मध्ये बंद झाली होती.
ती असं मी रोज नाही चालत ना गाडी.
ऐकलात ना, भर ट्रॅफिक मध्ये गाडी बंद झाली होती, बट ती चालू झाली. ठीक आहे.
ते चुकून माझ्याकडून ते ऍक्सिडेंट आपला हे क्लच आणि याचं क्लच आणि याचं जजमेंट जरासं चुकलं त्याच्यामुळे बंद पडली.
एक्सरे एक्सरे एक्सरे
हे नॉर्मल आहे, हे नॉर्मल आहे, याच्यात काय एवढं घाबरण्यासारखं.
हा ठीक आहे, ओके.
आता मला मला असं वाटतं तिकडे कमी असणार ट्रॅफिक. निळावाला या साईडने थोडा गेला, एक राईट आहे तो एक्सप्रेस वे लागेल ना तिकडनं.
हम्म होप सो. एवढी ट्रॅफिक बघून तर मला,
ते लोक येतील हा, लक्षात ठेवा, इथं अप्रूव्ह करायला लागतं ते वे- वे- ते ॲप.
हा चल चल चल, ते बघ गेली. एवढी ट्रॅफिक बघून तर मला आता चक्कर यायला लागली. मी सकाळपासून काय खाल्लं पण नाही आहे, फक्त चहावरती आहे.
मी पण लय खाल्लंय,
आणि दोन मी दोन बिस्किट खाल्ले आणि तू दहा बिस्किट खाल्ले I guess.
खायचं अजून,
तू
खायचं अजून. पार्लेजीचे एवढंसा बिस्किट पुढे आणला आणि शानी म्हणते एखादी उठून लवकर उठून पोहे करणार, ट्रिपला जायचंय बाबा, लवकर उठायला पाहिजे.
मग पाच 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 बिस पा
नाही, झोपायचंय मला,
त्यासाठी लवकर उठवायचं असतं.
लवकर झोपावं लागतं. काल साडेबारा वाजेपर्यंत YouTube बघत बसलीस.
तुला घेणारच नाही मी माझ्या व्हिडिओमध्ये. तू जास्त माझ्याबद्दल नेगेटिव्ह नेगेटिव्ह बोलतो, नेगेटिव्हिटी पसरवतो.
चुका दाखवून देते तुझ्या चुका. देवा वाचव मला, चुका दाखवतोय.
कसं कसं परत कर. हा बघा, आपण दोन गाड्यांच्या मध्ये अडकलोय.
चपात चपाती झाला
कसं कसं चपाती झाली ना आपली.
चपाती. अरे मी एक व्हिडिओ बघितला, एकाचा पुढे ट्रक होता, मागून ट्रक जोरात आला आणि ती वॅगन अशी चपाक कधी झाली.
काय बोलतो, रिअल होतं ते, ए I generated नव्हतं ना.
रिअल होता, रिअल होता, रिअल होता. मग त्यापासून मला हे
याच्यामध्ये गोरा दिसतो रे तो. कैसा
गोराच आहे मी,
कॅमेरा का कमाल है, कॅमेरा का कमाल है कॅमेरा.
गोराच आहे मी, गोराच आहे, गोराच आहे मी.
माझा नवीन मोबाईल आहे गाईज, नवीन मोबाईलचा कॅमेरा कसला भारी आहे.
तर गाईज, फायनली आम्ही तो ट्रॅफिक क्रॉस करून आलेलो आहोत.
येस
कसं परत एकदा.
येस.
तर तो ट्रॅफिक क्रॉस झालेला आहे. आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण तास अर्धा पाऊण तास हा
अर्धा काय, दीड तास. साडेआठला निघाले, आता साडे दहा झाले, दोन तास पकड.
तर आम्ही हा एक तास एक दीड तास त्या ट्रॅफिकमध्ये स्टक होतो. मी दिसते का असं व्हिडिओमध्ये? तर गाईज, समृद्धी महामार्गाचा रस्ता बघा, व्ह्यू बघा कसला भारी दिसतोय. स्टार्ट झालेला आहे महामार्ग. ऍक्च्युली फोन आलेला आहे.
ओके ओके करते, अप्रूव्ह कर, अप्रूव्ह कर. त्यांचं आलंय.
कसं करायचं?
अप्रूव्ह असेल ना?
हा हा नाही आलं. हा आलं, केलं अप्रूव्ह. माझा व्हिडिओ खराब झाला त्याच्या चक्करमध्ये.
किती झाले?
एखादं कसं
किती वाजले बघ? थर्टी नाईन.
कसलं भारी दिसतोय रे तू ह्याच्यामध्ये.
भारीच दिसतो यार.
एवढं नाही, मग अशी गोप्रो मध्ये पहिला स्टार्टिंगचा व्हिडिओ काढलेला आपण welcome वाला, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ओरिजिनल लुक होता.
याच्यावरच काढला तो पण.
अच्छा, मॉर्निंगला ओरिजिनल लुक दिसला. अच्छा, ते सेल्फी कॅमेराने, म्हणजे सेल्फी कॅमेरामध्ये ओरिजिनल लुक दिसतो आणि बॅक कॅम नाही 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 हा बॅक कॅमेरा, बॅक कॅमेराने लुक चेंज होतो, फिल्टर लागतो.
मी गॉगल घातलाय, गॉगल.
सो
तू ऍक्सेप्ट कर, मी भारी दिसतो, बाकी काय नाही.
काय नाही, भारी बिरी चल, भारी बिरी. असंच फिल्टर लावून मला फोटो तू दाखव. हा, फेसबुकला पण टाकलेस म्हणून तुला पटले.
क्या बोला तूने?
व्ह्यू बघा गाईज, एक नंबर व्ह्यू आहे.
तर गाईज, मी तुम्हाला प्रेफर करेन की तुम्ही वीकडेजमध्येच ट्राय करा प्लॅन करायचा, because
weekends मध्ये
वीकडेजमध्ये ट्राय करा प्लॅन करायचा, because विकेंडला तू
ट्रक नसतात तिथे वीकेंड्सला. संडेला असतात, तुम्ही संडेलाच ट्राय करा.
शुअर आहेस तू?
हा,
पण संडेला गर्दी असते, क्राऊड असतो तिथे गेल्यानंतर मेन लोकेशनला.
माळशेजला असणार, पण तुम्ही रोड चांगला असणार,
हा, अच्छा, रोड चांगला असणार का विकेंडला?
रोड खाली असणार.
ठीक आहे मग गाईस, तुम्हा तुम्ही हा हा तुमच्या हा तुमच्या कन्व्हिनियन्स प्रमाणे तुम्ही प्लॅन करा.
बघा, तुम्हाला यायचं तेव्हा या, <laughs> मजा करायचं बघा.
आम्ही काहीच नाही बोलणार त्या बाबतीत, because आम्हाला जो एक्सपिरियन्स आला त्याच्यावरून मी बोलत होती. जो आम्हाला एक्सपिरियन्स आला ट्रॅफिकचा, डोंबिवलीवरून निघताच आम्हाला ट्रॅफिक मिळाली. आमचं नशीब एवढं खराब, एक तर ऑलरेडी लेट निघालो आणि त्याच्यात आम्हाला ट्रॅफिक मिळाली आणि त्या ट्रॅफिकमध्ये आम्ही एक दीड तास अटकलो आणि त्याच्यानंतर आम्ही महामार्गाला जॉईन झालेलो आहोत. सो हा महामार्ग हार्डली पंधरा मिनिटात क्रॉस होईल I guess ना? एम I
अजून थोडासाच वेळ, जास्त पण नाही.
थोडासाच वेळ आहे. म्हणजे तो स्टार्ट झाल्यापासून आता कितीपर्यंत, म्हणजे स्टार्ट झाल्यापासून ते एंड पर्यंत?
चाळीस पन्नास पन्नास एक किलोमीटर फक्त आपल्याला समृद्धी महामार्गावर ठेवायचं, बाकी नंतर नॉर्मल रोड आहे वाटतं.
ओके ओके आणि ते किती किलोमीटर असतो समृद्धी महामार्ग from start to this end?
Samruddhi म्हणजे आपला जिथं आपण एक्झिट करणार ते
स्टार्ट कुठून गेलेलो तिथून ते एक्झिट करणार तिथून किती किलोमीटर आहे समृद्धी महामार्ग?
पन्नास किलोमीटर असेल. मी काय काउंट नाही केलं, पण पन्नास साठ असं जायला पाहिजे.
आता तर सात किलोमीटर पेंडिंग आहे.
हा, मग अगोदरचे किती मी ते लक्षात थोडी ठेवलंय.
काउंट नाही केलंय. सॉरी गाईज, आम्ही लक्ष नाही दिलं, लक्षात नाही ठेवलंय. सो आता म्हणेल फक्त तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा, ठीक आहे. जेवढी आम्हाला माहिती होईल, जेवढा आम्हाला इन्फॉर्मेशन देता येईल आम्ही नक्की आमच्या एंडने देऊ. गाईज, आतापर्यंत आम्ही दोन टोल भरलेले आहेत. हा सेकंड टोल नाका आम्ही आता क्रॉस केलेला आहे आणि आता आम्ही पुढे जात आहोत. महामार्ग संपलेला आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते. समृद्धी महामार्ग एंड झालेला आहे आणि आता
समृद्धी महामार्ग एंड नाही झालेला आहे, आपण समृद्धी मार्ग सोडलेला आहे.
नाही झालेला आहे.
आता आपल्याला malshej ghatला जायचंय म्हणून समृद्धी महामार्ग नागपूरला एंड होतो.
अच्छा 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 तो एंड तिथे होतो का? तो कंटिन्यू असतो. मग हा रूट वेगळा आपण पकडलाय because आपल्याला
हो, आपल्याला because माळशेजला जायचं, आपला आपल्याला पूर्ण पूर्ण समृद्धी महामार्ग क्रॉस नाही करायचा, मधूनच आपल्याला सोडायचं.
ओके, तर मधून आम्ही सोडलेला आहे because माळशेजचा रस्ता हा मधून लागतोय. आमच्यासाठी तरी, माझ्यासाठी तरी एंड झालेला आहे because माझं डेस्टिनेशन is Malshej, तर तो इथे संपलेला आहे आणि आता आपण पुढे निघालोय माळशेज वेला.
आणि मला खूप सारी भूक लागलेली आहे. सगळ्यात आधी मला कुठे वडापाव दिसला तर मी भर गाडीतून उतरणार आहे आणि वडापाव खाणार आहे.
चालू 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 मध्ये उडी मारणार.
हा, because मला भूक लागलेली आहे. मी एवढा कंट्रोल केलाय, तुम्हाला सांगते गाईज, लिटरली गाडीत बसल्यापासून ते आतापर्यंत मी कंट्रोल केलेला आहे. एक तर ते ट्रॅफिक, एक दीड तास त्या ट्रॅफिकमध्ये अटकलोय, तिथे कंट्रोल करावा लागला. त्याच्यानंतर आता हे बघ, इथे काहीतरी वडापाव दिसतोय, थांबू नका यार. कसला हा यार, किती हरामी आहेस तू, किती हरामी आहेस.
शिंगा उगली डोक्यावर माझ्या.
अरे तो लिटरली तिथे होता माऊली वडापाववाला, तरी तो थांबवला नाही.
नाही
बघताय ना काही, असं मला पिडत असतो, माझं अजिबात ऐकत नाही. तुम्हाला वाटलं असेल व्हिडिओ बघून की मी ह्याला असं चालवते, बट असं काहीच नाही आहे. तुम्हाला एक व्ह्यू दाखवते. हे सगळे ह्याचे साथीदार आहेत, तुला बाय बाय करायला आलेत बघ. ह्याच्यात दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये,
काय दिसत
नाही दिसले, नाही कॅप्चर झाले.
One eternity later.
तर गाईज फायनली माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. मला वडापाव मिळालेला आहे आणि समोसा देखील घेतलेला आहे. आता मी थोडी पेट पेट पूजा करणार आहोत आणि ड्रायव्हर साहेब देखील खात खात गाडी चालवत आहेत. सो आता आम्ही थोडंसं खातो आणि त्याच्यानंतर व्ह्यू पण दाखवतो थोडा. सो आता थोड्या वेळानंतर खाऊन झाल्यानंतर आपण कंटिन्यू करूया.
A few moments later.
तर गाईज हा जो रोड आहे त्याचं नाव आहे शेनवा डोलखांब, डोलखांब, डोलखेम ना, डोलखांब, शेनवा डोलखांबवरून, हां शेनवा डोलखांब फाट्यावरून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे माळशेज साईडला जायला.
डोलखांब फाटा,
सो आम्ही तेच घेत आहोत लेफ्ट. सो तुम्ही देखील कधी इथे याल तर या रोड लक्षात ठेवा. काय नाव मी पुन्हा एकदा सांगते, शेनवा, हां शेनवा डोलखांब फाट्यावरून लेफ्ट घ्या.
शेनवा डोलखांब.
गाईज व्ह्यू बघा इथला, एक नंबर व्ह्यू आहे, अजिबात मिस नाही करू शकणार असा व्ह्यू आहे. त्याच्यासाठी आम्ही डिसाईड केलं गाडी साईडला लावून हा व्ह्यू थोडा एन्जॉय करावा आणि थोडे फोटो शूट पण करावे, जर पॉसिबल झालं तर. पॉसिबल झालं तर फोटो काढेल ना माझा.
बघू माझा मोड झाला तर काय.
मुडी माणूस आहे बाप्पा, मुडी माणूस तर. तर गाईज आम्ही साईडला गाडी लावून इथे थांबलेलो आहे व्ह्यू एन्जॉय करायला. हे बघा मागचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते, एक नंबर व्ह्यू आहे. सो हा व्ह्यू पण बघा. तो आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत पुढच्या दिशेने. गाईज पाऊस बघा कसला कडकडून पडतोय, असं वाटतंय वरुण देवाने आजची हजेरी आपली लावलेली आहे. आणि एवढं आईला कसलं होतं ते पाणी साईडचं असं उडालं. लईच पाऊस पडतोय आता, जोरदार पडायला लागलाय. काय दिसत पण नाहीये आम्हाला असं समोरचं पावसाच्या पाण्यामुळे असं थोडं थोडं दिसत नाहीये. बट आम्ही ट्राय करतोय की स्लो, हा त्याच्यामुळे आम्ही गाडी स्लो चालवतोय.
त्याच्यामुळे हळू चालतोय, हळू चालतोय.
आम्ही म्हणजे हा गाडी स्लो चालवतोय की जेणेकरून आम्ही साव-, सावकाश आणि व्यवस्थित चालवतो. तर गाईज आम्ही एक गोष्ट नोटीस केलेली आहे, कम्पेअर टू जो जुना malshej ghatला जायचा रस्ता आहे, हा जो कल्याणवरून जातो तो, त्याच्या कंपॅरिझनने हा रूट खूपच छान आहे.
तो कल्याणवरून जातो तो.
Because रस्ता तुम्ही बघत असाल एकदम सरळ आणि व्यवस्थित आहे, असा खडबडीतचा रस्ता पण नाही आहे. सो एकदम मस्त, अ, म्हणजे गाडी स्मूथली तुम्ही चालवू शकता असं आहे. आणि ते मोस्टली आम्हाला गाड्या दिसत नाही आजूबाजूला, तर मला असं, आम्हाला असं वाटतं की बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. तर तुम्ही हा जर व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही कधी इथे यायचा प्लॅन केला तर या रस्त्यावरून नक्की या.
तर गाईज, आता थर्टी मिनिट्स दाखवत आहेत, लास्ट शेवटचे thirty minutes to reach destination. थोड्याच वेळात आम्ही पोहोचू Malshej ghatला finally after so long, so many years. लग्नाच्या आधी गेलेलो लास्ट, त्याच्यानंतर आता चाललो.
लग्नाच्या नंतर गेलेलो.
लग्न लग्नाच्या नंतर आपण माळशेज हा गेलो होतो एकदा.
मग लग्नाच्या नंतरच गेलेलो एकदा.
लग्नाच्या आधी पण आपण माळशेजला गेलो गेलो आहोत. प्लीज कधीतरी माझं एक्सेप्ट करत जा, गेलो आहोत आम्ही माळशेजला लग्नाच्या आधी. लग्न किती वेळा एकवीराईला जाताना वगैरे माळशेज
एक विरेला जाताना माळशेज लागतच नाही, तो खंडाळा घाट लागतो.
लागतो लागतो लागतो. लोणावळ्याला जाताना पण लागतो. तू उगाच आर्ग्युमेंट करतो.
अरे इकडे लोणावळा नाही लागत.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता.
प्रॉब्लेम काय आहे? मला का नाही बोलू देत तू?
अरे पण तो खंडाळा घाट आहे, हा malshej ghat आहे.
पण लग्नाच्या आधी आपण माळशेजला गेलेलो.
तो तो खंडाळा घाट होता, आपण गेलो तो एकविरेला गेलो तो.
तसं नाही, स्पेसिफिक ते ना म्हणत आहे एकवीरेला गेलेलो होतो, बट लग्नाच्या आधी आपण माळशेजला गेलो आहोत एवढं मला लक्ष.
नाही गेलो, एकदा सुद्धा नव्हता गेलो, एवढं मला आठवत आहे.
किती वर्ष झालेली आपल्या रिलेशनला लग्नाच्या आधी सांग.
मला गाडी चालवायला कॉन्सन्ट्रेट करतोय.
हा सांग, नाही आता सांग, किती वर्ष झालेले लग्नाच्या आधी?
लग्नालाच आपल्याला अडीच पावणे तीन वर्ष झाले, त्यात आपण एकदाच गेलोय.
हा नाही, लग्नाच्या आधी, लग्नाच्या आधी.
त्याचा vlog पण टाकलाय आपण.
आणि
फोटो शोधून टाक, फोटो शोधून दाखव मला.
आणि तुला मी दाखवला फोटो शोधून तर तू काय आणणार इथे सगळ्यांसमोर सांग.
हजार रुपये देणार मी तुला.
बघा ऐकताना हजार रुपये त्यांना
एक एक आठवड्यासाठी मी तुझा गुलाम राहणार.
नाही, हजार रुपये चालेल मला. गुलाम नको बनूस तू, नाही परवडणारच नाही तो गुलाम मला. तू हजार रुपये दे मला, ठीक आहे.
हा चल ठीक आहे.
मी फोटो काढून दाखवणार आणि फोटो मी तुम्हाला देखील दाखवणार आणि याला देखील दाखवणार आणि ते हजार रुपये सगळ्यांसमोर घेणार.
हा. आणि समजा नाही भेटले तर?
मी काय नाही देणार, मला ना माझ्याकडे पैसे एवढे नाही द्यायला. मी काय नाही देणार, ते मला ना लागू होते, फक्त तुला लागू होतं. ठीक आहे, डन डन, ठीक आहे.
दिले मी तुला, दिले दिले तुला मी. हा.
Let's see.
हा येत आहे ना, हे बघ.
घे ना तुझा व्हिडिओ घे ना, स्वतःला घे ना.
किती दिसतंय का? हा, मला भिजायचंय. येस, आता धबधब्याजवळ जाणार आहोत. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत गाईज इथे.
अच्छा, भिजलो ना तरी
काय होतंय तुला?
भिजलो ना तरी थंडी वाजते.
जा ना पाण्यामध्ये, इथून जा कॉर्नरने.
नको, अरे गाण फाटली.
नाही तर आपल्या दोघांपैकी एक जण भिजू, एक जण नको. तू नको भिजू, मी भिजते.
हा हा,
तू नको भिजू, मी भिजते, चालेल ना? डन.
पाऊस आला मी भिजतो.
हा, तोपर्यंत मी भिजलेली असेल. तो माणूस उघडा राहिला ना तिथे.
जाऊ दे, जाऊ सोड, यायला आपण
काढला काढला. तू जातोय काय? तू नको भिजूस, तू नको भिजू. दोघं आजारी पडले तर उद्या प्रॉब्लेम होईल. नको भिजू.
पाऊस पडला पाहिजे रे.
तिला बोलू का थोडस असं होशील काय जरा थोडस? Thank you.
साईडला गेलो.
हो गाईज, आम्ही निघालो आहोत. एक असा मोठा धबधबा होता, तिथे आम्ही गेलेलो. मस्त असं भिजलो आहोत, खूप मजा केली, खूप धमाल केली. आता नाही भिजला, मी जास्त भिजली. आला मी नाही भिजू दिला because mobile ह्याच्याकडे होता. बट आता आम्ही नेक्स्ट धबधब्याला जाणार आहोत. मे बी तो छोटासा धबधबा असणार आहे, तिथे हा देखील भिजणार आहे आणि मी देखील भिजणार आहे. सो आणि पाऊस देखील गेलेला आहे, त्यामुळे मला जरा बरं वाटतंय. सो आता आम्ही पुढच्या धबधब्याला जातोय, बघू कसा असेल तो. तर गाईस, आता आम्ही जात आहोत एका दुसऱ्या वॉटरफॉलला आणि आम्ही मका ढकललेला आहे, चहा प्यालो आहे. खूप मस्त वाटते असं चहा पिल्यानंतर तर एक एनर्जी आलेली आहे पुन्हा आमच्यात. आणि आता आम्ही खाणार आहोत मॅगी, because माळशेजला येणं, वॉटरफॉलमध्ये एन्जॉय करणं आणि त्याच्याबरोबर मॅगी खाणं is must. भले ती थोडीशी जास्त महाग असो, पण ती एक वेगळीच मजा असते. सो आम्ही मॅगी खाणार आहोत, मजा येणार आहे, मजा.
A few moments later.
नुसता मोबाईल
काय
इथून ना. तर गाईज, आता आम्ही सेकंड वॉटरफॉलला आलेलो आहोत. व्ह्यू तुम्हाला दिसत असेल. हा गेला पुढे पुढे, मला सोडून, बायकोला सोडून गेला पुढे पुढे. मला पकड, अरे चल.
खाली बघा.
हा खूप जास्त वेळ पाहिजे म्हणजे आपल्याला जास्त वेळ हे ठेवता येईल व्हिडिओ. बाईक निघेल का त्याची? काढली. चल सावकाश जा, जा तुम्ही येते.
चला बसूया खायला. तू आहे तिथे फोटो काढ ना. पाऊस खातोस. तर गाईज, आम्ही निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला. आमचा malshej ghatचा जो आता सफर आहे तो समाप्तीला आलेला आहे आणि आता आम्ही पुन्हा घराच्या दिशेने निघालेलो आहोत. खूप मजा केली, खूप फन, खूप एन्जॉयमेंट केलेलं आहे. आम्ही धबधब्यामध्ये भिजलो, मॅगी खाल्ली, मका खाल्ला, खूप एक एक नंबर मजा केलेली आहे. मला तर खूप मस्त मजा आलेली आहे. सो हे सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये दिसेल आणि होप तुम्हाला सगळ्यांना हा माझा vlog आवडेल. आणि जसं की तुम्ही माझ्या बाकीच्या व्लॉग्सला खूप सारं प्रेम देता, तसंच या व्लॉगला देखील खूप सारं प्रेम द्या, जास्तीत जास्त शेअर करा आणि जो कोणी चॅनलवर नवीन असेल त्याने सबस्क्राईब देखील करा. अँड सगळ्यांना सांग vlog बघायला.
तर सर्वांनी नक्की हा vlog बघा. खूप दिवसानंतर थोडेसे एफर्ट्स टाकल्यासारखं वाटतंय आम- मला पण. <laughs> नाहीतर असं मी काय बघा, असं मी सध्या काय बोलत नाही, पण आज जरा बोललोय.
<laughs> आणि हा vlog एडिट होऊन कधीपर्यंत मिळणार यांना बघायला?
आता ते एडिटरवर डिपेंड आहे आमच्या.
अच्छा ठीक आहे. पण गाईस, मी तुम्हाला सांगते, मी ट्राय करणार आहे लवकरात लवकर हा vlog एडिट करून मी नेक्स्ट टू डेजच्या अंदर हा vlog मी अपलोड करेल. सो तुम्हाला पण लवकरच हा vlog बघायला मिळेल, हे माझे शब्द आहेत. सो आता आपण भेटू एका नवीन vlogमध्ये लवकरच. सो तोपर्यंत बाय. थांबा, गाडी जाते, हा बाय नाही करू शकत because मला तिथे लक्ष देणं पण गरजेचं आहे. सो हो, तर बाय बाय, भेटू मंडळी लवकरच.
बाय.
So stay tune.